श्री स्वामी समर्थ. येत्या 8 मार्चला महाशिवरात्री आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री व्रत हे कसे करावे, कोणी करावे आणि महिलांनी काय करावे, मासिक पाळी आल्यास कोणत्या गोष्टी कराव्यात, या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सर्वप्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आता महाशिवरात्री हे व्रत सर्व महादेवाच्या व्रतामध्ये सर्वश्रेष्ठ व्रत आहे, कारण हे एकच व्रत केल्यामुळे महादेवाच्या सर्व व्रतांचे फळ मिळते. म्हणजेच 16 सोमवार व्रत असो की सोमवारचा उपवास असो की पशुपतीनाथाचे व्रत असो, या सर्व व्रतांचे फळ हे एका महाशिवरात्री व्रत केल्यामुळेच आपल्याला मिळते. म्हणून हे व्रत सर्वांनीच करावे. महाशिवरात्री व्रत कोणी करावे? तर हे व्रत कोणीही केले तरी चालते. म्हणजेच कुमारिका असो, स्त्रिया असो किंवा पुरुष असो, यांनीसुद्धा हे व्रत केले तरी चालते. आता महाशिवरात्रीच्या दिवशी हे व्रत कसे करावे? तर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. म्हणजेच कोणतेही व्रत उपासना करायची असल्यास उशिरापर्यंत झोपू नये. मग ते कोणतेही व्रत का असेना, सकाळी लवकर उठून सुचरित व्हावे व देवपूजा करून महादेवाची पूजा करायला बसावे. या दिवशी उपवास करावा, दोन्ही वेळ उपवास करावा. बरेच जण फक्त फलाहार करतात किंवा उसळ खातात. आपल्याला न जमल्यास आपण दोन्ही वेळ उसळ खाऊन हा उपवास करू शकतो, पण फक्त या दिवशी भगर खाऊ नये. कंदमुळे खाऊ शकतो. अनेक उपवासाचे पदार्थ उपलब्ध असतात, ते आपण खाऊ शकतो. बरेच जण एकच टाईम तिखट खातात आणि दुसऱ्या वेळ गोड किंवा फळाहार वगैरे करतात. तुम्हाला जसं जमेल, जसं तुमच्या शरीराला मानवेल तसा तुम्ही उपवास करू शकता. फक्त या दिवशी जेवण करू नये. महादेवाच्या पूजेमध्ये आपल्याला महादेवाला रुद्राभिषेक घालायचा आहे. आपण जेव्हा पूजा करतो महादेवाची तेव्हा रुद्राभिषेक अत्यंत महत्त्वाचा असतो. सुरुवातीला पंचामृताने महादेवाला अभिषेक घालावा, त्यानंतर रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक कसा करावा? तर रुद्राभिषेकासाठी आपल्या नित्यपाठाच्या पोथीमध्ये रुद्राभिषेक म्हणून अध्याय आहे, ते आपल्याला वाचायचे आहे आणि महादेवावर पाण्याने अभिषेक चालू ठेवायचा आहे. तुम्ही गळती ठेवून अभिषेक करू शकता किंवा एका वाटीमध्ये पाणी घेऊन चमच्याने सुद्धा प्रत्येक ओवी वाचून महादेवावर अभिषेक आपण करू शकतो. आणि ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर महादेवाला आपल्या देवघरामध्ये विराजमान करायचे आहे. तुम्ही देवघरामध्ये महादेवाला विराजमान करू शकता किंवा पूजा मांडणीसुद्धा करू शकता. पूजा मांडणी तुम्हाला कशी करायची आहे? तर एक चौरंग घ्यावा, चौरंगावर एक कपडा अंथरावा, त्यावर महादेवाचा फोटो आपल्या घरात असल्यास तो फोटो ठेवावा. बऱ्याच लोकांच्या घरी महादेवाचा फोटो हा नसतो आणि घरात ठेवू पण नाही. आपल्याला काय करायचं आहे तर त्या चौरंगावर एक असं ताट घ्यायचं आहे किंवा कोपर घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे एखादं देवाचं जर का ताट असेल तर ते घ्यायचं आहे.
त्यावर महादेवाची पिंड तुम्हाला विराजमान करायची आहे, म्हणजे अभिषेक वगैरे सगळं झाल्यानंतर विराजमान करायची आहे. महादेवाला चंदनाचा टीका लावायचा आहे. महादेवावर गोकर्णाचं फूल अर्पण करायचं आहे. शमीपत्र महादेवाला तुम्हाला व्हायचं आहे. सोबतच त्यांना धोत्र्याचं धतुऱ्याचं फळ सुद्धा त्यांना व्हायचं आहे आणि महादेवावर 108 हे बेलपत्र तुम्हाला व्हायचे आहे. बेलपत्र कसे व्हावे तर नेहमी पालथे व्हावे. बेलपत्रावर थोडेसे पाणी शिंपडावे आणि मग ओम नमः शिवाय प्रत्येक बेलपत्र हातात धरून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून महादेवावर तुम्हाला बेलपत्र हे अर्पण करायचे आहे. आणि या सर्व गोष्टी झाल्यानंतर महाशिवरात्रीच्या ज्या सेवा आहेत त्या सर्व सेवा तुम्हाला करायच्या आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी कोणत्या सेवा कराव्या तर सर्वप्रथम एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. एक वेळा मराठी रुद्र वाचायचा आहे. 24 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. कालभैरवाष्टक एक वेळा म्हणायचे आहे. शिवकवच एक वेळा म्हणायचे आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र म्हणायचे आहे. रामरक्षा एक वेळा, शिवमहिमा एक वेळा, शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. शिव श्रीसुक्त एक वेळा म्हणायचे आहे. शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणायची आहे. आणि या सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर त्या दिवशी उपलब्ध सकाळीच तुमच्यासाठी उपलब्ध होतील. त्या लावल्या तरी तुम्ही चालेल, मनाने म्हटलं वाचून म्हटलं तरी चालेल, वेळ नसेल तर दिवसभरात कोणत्याही यूट्यूबवरच्या चॅनलवरून तुम्ही लावलं तरी चालेल, काहीही हरकत नाही. यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेच्या वेळी आपल्याला कोणत्या कोणत्या नियमांचे पालन करावे लागते तर महादेव हे भोळे सदाशिव आहे, तसेच ते लवकर आशीर्वाद देतात आणि लवकर कोपतात सुद्धा. म्हणून महाशिवरात्रीच्या पूजेच्या वेळी आपल्याला काही नियमांचे पालन करायचे आहे. ते म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या वेळी पाण्यामध्ये काळे तीळ आपण जर का पाण्यात टाकले तर आपल्या सर्व बाधा सुटतात, सर्व बाधापासून आपली मुक्ती होते. शनीचा त्रास असेल तर तो सुद्धा कमी व्हायला मदत होतो. शिवाय या जर का तुम्हाला काळे तीळ पाण्यामध्ये टाकायचे नसतील तर आपल्या ह्याच्यात पंचगव्य मिळते, पंचगव्य पाण्यामध्ये टाकून ती आंघोळ करावी. त्यानंतर महाशिवरात्रीच्या पूजेच्या वेळी कधीही केस मोकळे सोडू नये. नेहमी डोक्यावर पदर घेऊन महादेवाची पूजा करावी. शक्य झाल्यास साडी घालून पूजा करावी, नाहीतर ओढणी डोक्यावर ठेवावी, पण डोकं कधीही तसंच ठेवू नये. काचेच्या बांगड्या घालून पूजा करावी. पूजेमध्ये माता पार्वतीसाठी सुवासिनीची ओटी ठेवावी. पूजेमध्ये महादेवाला 108 बेलपत्र व्हावे.
त्यासोबत धतुरा वाहावा आणि शमीपत्र व गोकर्णाचे फूल वाहावे. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, महादेवाच्या पूजेमध्ये कधीही केवड्याचे अत्तर किंवा केवड्याचे फूल किंवा केतकीचे फूल वाहू नये, कारण त्यांच्यामध्ये एकदा स्पर्धा लागलेली असल्यामुळे कोण श्रेष्ठ अशी स्पर्धा लागली होती, म्हणून त्यांना तसा तो श्राप मिळालेला होता. म्हणून महादेवाच्या कोणत्याच फॅमिलीमध्ये म्हणजेच महादेव, माता पार्वती आणि श्री गणेश तसेच कार्तिकेय यांच्या पूजेमध्ये केवड्याचे आणि केतकीचे फूल वापरत नाहीत. महादेवाच्या पूजेमध्ये कधीही शंख ठेवू नये, कारण शंख जरी श्री विष्णूंना प्रिय असला तरी शंखासुराचा वध महादेवाने केला होता. त्यामुळे महादेवाच्या पूजेमध्ये कधीही शंख ठेवत नाहीत किंवा शंखाने अभिषेकसुद्धा करत नाहीत. सर्वात महत्त्वाचे म्हणजेच कोणतेही व्रत असो, ते महाशिवरात्रीचे व्रत असो किंवा इतर कोणतेही व्रत असो, ते व्रत जेव्हा आपण करतो, उपास तापास करतो, तेव्हा त्या दिवशी कोणाशीही भांडू नये. शक्यतोवर कधीच कोणाशी भांडू नये, पण जर का अशी परिस्थिती झाली तर या दिवशी ते भांडण टाळावे. कोणतेही वाद उत्पन्न करू नये, कोणाबद्दल वाईट विचारही त्या दिवशी मनात आणू नये, कारण आपण उपवास करतो तो उपवास शुद्ध विचारांचा सुद्धा असायला हवा. नाहीतर इकडे आपण भरपूर पूजा करायच्या आणि तिकडे सासू सुनांनी भांडायचं किंवा शेजाऱ्यांशी भांडायचं किंवा मनामध्ये वाईट विचार ठेवायचे, मग अशा वेळी त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून आपली एवढी दिवसभराची पूजा वाया जायला नको, म्हणून त्या दिवशी कधीच कुणाशी भांडण करायला नको. नंतर महादेवाच्या पूजेमध्ये कधीही हळदी कुंकू वापरत नाहीत, कारण महादेव हे वैरागी आहेत, महादेवाला कधीही कुंकू लावत नाही. तसेच मासिक पाळी आली असल्यास काय करावे, तर मासिक पाळी असल्यास त्या दिवशी महादेवाची कुठलीही सेवा करू नये. महादेवच काय पण कुठल्याही देवाची आपण मासिक पाळी आली असल्यास पूजा करत नाही. फक्त तुम्ही काय करू शकता तर नामस्मरण हे सर्वश्रेष्ठ आहे, ते दूर बसून नामस्मरण करू शकता. त्या दिवशी कथा आपण ऐकू शकतो. शिवाय तुम्हाला जर का सेवा करायची असल्यास त्या सेवा तुम्ही करू नाही शकत तर पण तुम्ही यूट्यूबला लावून त्या श्रवण करू शकता, मनापासून श्रद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे आपण महाशिवरात्री हे व्रत कसे करावे, त्यानंतर महाशिवरात्रीला कोणत्या नियमांचे पालन करावे, स्त्रियांनी काय करावे, या सर्व गोष्टींची माहिती आज बघितली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि महादेवाची कृपा तुम्हाला पाहिजे असल्यास कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा.